अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यानंतर राजकीय गोंधळ निर्माण झालाय. काँग्रेस अनुसूचित जाती विभागाकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमित शहा यांच्या फोटोला जोडो मारो आंदोलन करण्यात आलंय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे लोकशाहीचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मंगळवारी राज्यसभेत संविधानावरील चर्चेदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याविरोधात काँग्रेस पक्षाकडून शहांच्या पोस्टरला चपला मारण्यात आल्या. यावेळी अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधानाचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे राष्ट्रीय समन्वयक तथा महाराष्ट्र प्रभारी जयप्रकाश नारनवरे यांच्या नेतृत्वाखाली हे जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
अखिल भारतीय काँग्रेस अनुसूचित जाती विभागातर्फे विभागातर्फे आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांसमोर आज आम्ही निदर्शनाचा कार्यक्रम ठेवला होता. जे केंद्राचे जे होम मिनिस्टर आहेत अमित शहा, काल त्यांनी राज्यसभामध्ये जे वक्तृत्व केलं आहे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल, त्यांनी सांगितलं की हे फॅशन आहे, जे आज पूर्ण भारतात नाही पूर्ण विश्वामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे, ज्यांच्यामुळे आज संविधान चालतं, ज्यांनी संविधान लिहिलं त्यांच्याबद्दल असे वक्तव्य करणे हे भाजप आणि आर एस एसचा हमेशाचाच त्यांचा हा खेळ आहे. त्याच्या निषेधाकरता आज आम्ही आज अखिल भारतीय अनुसूचित जाती विभागातर्फे आज निदर्शने केले.